रात्रीचे 10 वाजत होते. रिक्षा ड्रायव्हर राजूला कल्याणवरून बदलापूरचे भाडे मिळाले. त्याने कल्याणवरून रिक्षा चालू केली आणि निघाला, पण रिक्षा बदलापूरला पोहोचलीच नाही. अमावस्येची रात्र होती. थंड हवा अंगाला झोंबत होती. चहाच्या टपरीवर लोक अंगावर चादर घेऊन शेकोटी करून बसले होते. तेच त्यातल्या एकाला जवळच एक रिक्षा दिसली. त्याने जवळ जाऊन पाहिले तर तो जोरात किंचाळला आणि टपरीवरची सर्व लोक तिकडे जमली. मित्रांनो, आजचा हा अनुभव पाठवला आहे रिक्षा ड्रायव्हर राजू यांनी. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व तुम्हाला देखील तुमचे अनुभव आम्हाला पाठवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मेल ID दिला आहे, त्यावर तुम्ही ते आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद. ओ भैया, जल्दी चलो बदलापूर. स्टेशनवरून घाईघाईत एक महिला आली व म्हणाली. ती खूपच घाईत दिसत होती. चेहऱ्यावर घाम होता. ती खूप घाबरलेली वाटत होती. चलो जल्दी. ती रिक्षात बसून म्हणाली. ओ मॅडम, डबल पैसे होतील. मी म्हणालो. डबल पैसे का? का म्हणजे रात्र होत चालली आहे आणि मला रिटर्न भाडं नाही मिळणार, म्हणून डबल भाडं. बोला लवकर, चालेल का? हो हो चालेल, चला तुम्ही लवकर. मगाशी हिंदीत बोलणारी बाई अचानक मराठीत बोलत होती, ही गंमतच. मी मीटर टाकलं व रिक्षा चालू करत रोडला लागलो. नाही नाही, थांब, मी येतच आहे, नको जाऊस प्लीज, थांब. ती बाई फोनवर कुणाशी तरी बोलत होती. मी अधूनमधून आरशातून तिच्याकडेच बघत होतो. ती खूपच अस्वस्थ वाटत होती. सारखं आपल्या मनगटावरील घड्याळाकडे ती बघत होती. काय झालं मॅडम, खूप घाईत दिसत आहात. तिची आणि माझी आरशात नजरानजर झाली. रिक्षातील निळ्या लाईटीतून तिचा चेहरा खुलून दिसत होता. ती परत अस्वस्थ झाली. तिने अजूनही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नव्हते, त्यामुळे मी पण पुन्हा विचारले नाही. हो, खूप घाईत आहे मी. मी जर वेळेवर नाही पोहोचले तर त्याचा जीव जाईन. मी प्रश्न केल्याच्या 10-15 मिनिटांनंतर तिने आता उत्तर दिले. पहिले तर मला वाटलं की ती फोनवर बोलत आहे, पण नंतर समजलं की ती मलाच म्हणाली, हॉस्पिटलमध्ये आहे का कोणी?
मी विचारले. त्याला असंच पाहिजे. पण नाही, तो जीव आहे माझा, ती म्हणाली. मला हे जरा विचित्रच वाटले. मी वेगळंच बोलत होतो आणि ती वेगळं. पण मी थोडी म्हणाले होते त्याला की जीव दे, त्यानेच दिला. मला का छळतोय आता? ती स्वतःशीच बडबडत होती. मला तर ती मनोरुग्ण वाटत होती. मॅडम, कुठे जायचंय? बदलापूर, ती म्हणाली. हो, बदलापूर आहेच, पण बदलापूरमध्ये कुठे? मी विचारलं. हायवेवरच थांबवा, पण स्टँडवर नको, जंगलातच हायवेवर सोडा. तिचं हे बोलणं ऐकून मला राहवलं नाही आणि मी विचारलं, मॅडम, हायवेवर असं एकट्या बाईने थांबणं ठीक नाही. माझ्या या बोलण्यावर ती गप्प राहिली आणि थोड्या वेळाने म्हणाली, बरोबर आहे तुमचं, पण तो तर तिथेच असतो. तो कोण तो? मी विचारलं. माझा मित्र, माझा प्रिय सखा. तिचं बोलणं आता रहस्यमयी भासू लागलं. नक्कीच तो तुमच्यासोबत काहीतरी वाईट करणार, म्हणून त्याने तुम्हाला इथे बोलावलं. माफ करा मला, पण तुम्ही म्हणाल तर मी थांबतो तुमच्यासोबत, मग नंतर तुम्हाला पुढे सोडतो. ठीक आहे, ती म्हणाली. आता रात्रीचे 11 वाजत होते. रिक्षातून येणारा भरभर वारा मनाला अस्वस्थ करत होता. थंडी तर वाजतच होती, पण काळोखा अंधार बघून मनात भीती देखील वाटत होती. बस बस, थांबवा इथे. मी रिक्षा थांबवली. सुनसान हायवे, दोन्ही बाजूला झाडे झुडपे, त्यात हवेच्या थंड झुळका, रातकिड्यांचा भयान आवाज, तर मध्येच झाडाच्या फांद्या हलण्याचा आवाज. एकूणच काय तर संपूर्ण वातावरण भीतीदायक. एकटं दुकटं कुणी असतं तर घाबरून पळालं असतं. बरं झालं ही बाई तरी माझ्यासोबत आहे. अहो मॅडम, मी मागे वळत त्या बाईला म्हणालो. तेच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी जोरात ओरडलो. ओक्साबोक्शी करत इकडून तिकडे पळू लागलो. जोरात किंकाळी ठोकत मी खाली पडलो. घसा सुकत होता. ढगात फक्त काळोख दिसत होता. ती अमावस्येची रात्र होती. रिक्षातील बाई आता अचानक कुठेतरी गायब झाली होती. ती ज्या सीटवर बसलेली होती तिथे एक काळी बावली, तिच्या मानेच्या आरपार एक सुई गेलेली. ते दृश्य बघून मी जनावरासारखा ओरडत होतो. भीतीने हातपाय थरथरत होते. अंगातील शक्ती नाहीशी झाली. मी तिथेच रिक्षासमोर पालथा आभाळाकडे डोळे करून पडलो.
मला ग्लानी येत होती. मी खूप प्रयत्न करत होतो की माझे डोळे बंद होऊ नये, पण डोळ्यांवर एक भयानक दडपण आल्यासारखं वाटत होतं. डोळ्यांची उघडझाप चालू होती आणि अखेर माझे डोळे मिटले. कानांवर चित्रविचित्र आवाज पडत होते. कशाचे आहेत हे आवाज? कोण आहे आपल्या बाजूला? हे सर्व मला बघायचे होते, पण कितीही ताकद लावली तरी डोळ्यांची पापणी उघडत नव्हती. अखेर मी माझी चेतना गमावली. आता ना आवाज येत होता ना काही. बराच वेळ असाच पडून राहिल्यानंतर अचानक माझ्याजवळून कुणीतरी पळत गेल्याचं मला जाणवलं. मी पापण्या उघडल्या, वर बघितले तर समजत होते की ही सकाळची वेळ आहे. सकाळचे 4-5 वाजत असावे. मी हळूहळू पूर्ण डोळे उघडले आणि उठून बसलो. माझं डोकं मला जड जाणवत होतं. मी उठून रिक्षात बसलो. मागच्या सीटकडे पाहिलं तर तिथे आता बाहुली नव्हती, फक्त कुणाचे तरी केस होते. मी फुंकर मारून ते केस बाहेर उडवले. लगेच रिक्षा चालू करत मी तिथून निघालो. अजूनही माझं शरीर पूर्ण स्वस्थ नव्हतं. मध्ये मध्ये भुरळ आल्यासारखं वाटत होतं. मी रस्त्याच्या कडेकडेने धीम्या गतीने रिक्षा चालवू लागलो. रोडवर कुणी मदतीला मिळतं का हे मी बघत होतो, पण कुणीच नव्हतं. जवळच मला लाईट चमकल्याचे दिसले. बहुतेक ती चहाची टपरी असावी. मी तिच्या जवळजवळ गेलो आणि रिक्षा थांबवली. बाहेर उतरून मी त्या दिशेला चालू लागलो आणि मध्येच भुरळ येऊन खाली पडलो. थोड्या वेळाने उठलो आणि समोर पाहतो तर तिथे कोणतीच टपरी नव्हती. मी परत जोरात ओरडलो, आक्रोश केला, हे देवा, माझी बायको तुमची एवढी सेवा करते आणि तिचा नवरा आज संकटात आहे. काय कामाचा असा देव? हे स्वामी समर्था, मी नाही मानत तुला. माझी बायको साधी आहे, कुणावरही विश्वास ठेवते, तुझी पूजा करते, उपवास तापास करते. आज तिचा नवरा या संकटात आहे आणि तिचा देव काहीच करत नाहीये. मी पुन्हा एकदा किंकाळी ठोकत जोरात ओरडलो, आक्रोश केला, ओक्साबोक्शी रडू लागलो. डोळ्यातून अश्रूंच्या धारा येत होत्या. एक दोन पावलं चालताच मी पुन्हा खाली पडलो. 4-5 लोक माझ्याच दिशेने येत होती. मी जरा डोळे उघडले आणि बघितलं तर ती चहाची टपरी तिथेच होती. म्हणजे मगाशी मी उलट्या बाजूला चालत होतो म्हणून मला ती दिसली नव्हती. त्या लोकांनी मला आधार देत टपरीवर आणले.
मगात पाणी दिले. मी तोंडावर पाणी मारले, तोंड धुतले व टपरीवाल्याने दिलेला गरमागरम चहा पिला. त्याने खास माझ्यासाठी अद्रक आणि मिरे टाकून चहा बनवला होता. मी चहाचा घोट घेत रात्रीचा प्रकार आठवत होतो. तेच एक मंजूळ भजन माझ्या कानावर पडले. ते दत्तगुरूंचे भजन होते. ओ काका, प्लीज बंद करता का ते? आधीच माझं डोकं खूप जड झालं आहे. टपरीवाल्या काकांनी माझं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. मी घटाघटा चहा पिला. आता माझ्या अंगात जरा तरतरी आली होती. हा टपरीवाला काय भजन बंद करत नाही, आपणच निघावं येथून. म्हणून मी उठलो आणि रिक्षा चालू केली आणि निघालो. अरे, चहाचे पैसे तर दिलेच नाही. म्हणून मी परत टपरीकडे रिक्षा वळवली आणि तिथे आलो. आणि बघतो तर काय, तिथे कोणतीच टपरी नव्हती ना कोणती माणसं. बापरे, अजबच प्रकार आहे. मी पटकन तिथून निघालो. निघताना माझे लक्ष तिथल्या जागेवर गेले. तिथे गुलाबांच्या पाकळ्यांत कुणाचे तरी पावलांचे ठसे उमटले होते. ते बघून मला सर्व विचित्रच वाटलं. अजून काही नवीन संकट येण्याआधी इथून निघा असा विचार करत मी तिथून निघालो. घरी पोहोचलो तर बायको देवाऱ्यासमोर बसून रडत होती. मी दारातूनच ओरडलो, काही कामाचा नाही तुझा देव. मला बघताच ती ताटकन उठली. आता तिच्या गालावर हसू व डोळ्यांत अश्रू होते. ती रडतच आली आणि माझ्या गळ्यात पडली. कुठे होता तुम्ही? काही झालं तर नाही ना तुम्हाला? रात्रभर मी झोपली नाही. तिचा आक्रोश आणि आकांत काळजी पाहून माझ्याही डोळ्यात पाणी आले. मी तिला खाली बसवले आणि मीच तिच्यासाठी ग्लास भरून पाणी आणले. तिचे रडणे अजूनही थांबत नव्हते. मी पाणी दिलं. तिने पाण्याचे एक दोन घोट पिले व आता जरा ती शांत वाटत होती. काय झालं होतं? कुठे होतात? तिने विचारलं. हो हो, सांगतो सगळं, आधी रडणं थांबव, मी म्हणालो. मी तिला रात्रीचा संपूर्ण प्रकार सांगितला. बघ, एवढं सगळं झालं पण तुझा देव नाही आला मदतीला, मी म्हणालो. त्या गुलाबांच्या पाकळ्या ताज्या होत्या का? म्हणजे त्यातून सुगंध येत होता का? तिने विचारलं. का? त्याचं काय इथे? सांगा तुम्ही. त्या ताज्या होत्या की नाही माहीत नाही, पण त्यातून सुगंध येत होता. हे ऐकताच तिचे डोळे पुन्हा पाणावले व ती देवासमोर जाऊन बसली. हिला काय झालं अचानक? मी विचारात पडलो. अगं काय झालं? आता का रडत आहेस आणि देवासमोर का बसली आहेस?
तिला माझं काहीही बोलणं ऐकू येत नसावं. ती स्वामी समर्थांच्या फोटोला वंदना करू लागली. तिचं हे वागणं जरा विचित्रच वाटत होतं. याआधी तिने असं देवासमोर रडणं मी बघितलंच नव्हतं. तिची श्रद्धा आहे, मग करू द्या. मी घरात गेलो आणि फ्रेश झालो. तेच ती माझ्याकडे आली व म्हणाली, श्री स्वामी समर्थ.